कोविड-19मुळे उद्भवलेली संसर्गजन्य परिस्थिती लक्षात घेऊन नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त शासनाकडून मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील नागरिकांनी 31 डिसेंबर रोजी आणि नूतन वर्षाचे स्वागत घरीच राहून अत्यंत साधेपणाने करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. 31 डिसेंबरच्या रात्री नागरिकांनी बागेत, रस्त्यावर अशा सार्वजनिक ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन गर्दी न करता सोशल डिस्टन्सिंग राहील, तसेच मास्क आणि सॅनिटायझरचा वापर होईल याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता नागरिकांनी आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेणे आवश्यक आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 60 वर्षांवरील नागरिकांनी आणि 10 वर्षांखालील मुलांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने शक्यतो घराबाहेर जाणे टाळावे. नववर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने कोणत्याही प्रकारे धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करू नये, तसेच मिरवणुका काढण्यात येऊ नये अशा मार्गदर्शक सूचनांमध्ये नमूद केले आहे. नूतन वर्षाच्या पहिल्या दिवशी बहुसंख्य नागरिक धार्मिक स्थळी जात असतात. अशावेळी त्या ठिकाणी एकाच वेळी गर्दी न करता सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे. तसेच संबंधितांनी आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून योग्य त्या खबरदारीच्या उपाययोजना कराव्यात. फटाक्यांची आतषबाजी करण्यात येऊ नये. ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने नियमांचे काटेकोरपणे पालन व्हावे असेही आवाहन करण्यात आले.
शासनाने नवीन वर्ष साधेपणाने साजरे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिलेले आहेत आणि जिल्हा प्रशासनाने या अनुषंगाने जनजागृती व्हावी याकरिता जनजागृती मोहीम आखलेली आहे आणि तसेच आपली एन्फोर्समेंट एजन्सीज म्हणजे पोलीस यांनाही सतर्क केलेलं आहे की नवीन वर्ष हे सगळ्या नागरिकांनी साधेपणाने साजरे करावे आणि सोशल डिस्टन्सिंग पाळावे, नंतर जास्त वेळ दिलेल्या वेळेतच बाहेर पडावे, त्यानंतर बाहेर पडू नये आणि नवीन वर्षाचा आनंद घरातच साजरा करावा या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने सर्वांना निर्देश दिलेले आहेत.
जर नियमाचं उल्लंघन केल्यास काही कडक कारवाई करण्यासंदर्भात काही नियोजन?
सध्या 22 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत आज रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. या कालावधीमध्ये जे नागरिक किंवा ज्या व्यक्ती नियम तोडतील त्यांच्यावर त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.